या सप्त्यात 5 गोष्टी तुम्हाला मी सांगतो. एक, अंगातली ताकद जपून वापरा. दुसऱ्याचे भोंगे बांधायला आणि दुसऱ्याच्या वाढदिवसाची भोंगे बांधायला बोंबलायचं नाही. त्याचा वाढदिवस झाला त्याचा तो पाहिजे, त्याची बायको तो पाहिजे, तुला काय घेणं? त्याचं बोर्ड तू ठोकी, तो काय हमाल आहे का तू? अय दरिद्री, अय समजत आहे का तुम्हाला काही? अंगातली ताकद जपून वापरा. जेव्हा अंगातली ताकद कमी होईल त्या दिवशी तुम्ही संपले. लोकांना काय तुमचं घेणं नाही, सीझन पुरतं वापरून घेणार, सीझन संपल्यावर सोडून देणार. तुम्ही यूज अँड थ्रो आहे. आता यावर्षी तुम्हाला 10व्या महिन्यात परत किंमत आहे. पण तुमचा भारच काय लोकांना घेणं? अंगातली ताकद जपून वापरा. तुमचं काय मत आहे? पावसाळा संपल्यावर खेकडं निघत नाही. लोकांना काय घेणं? हे आता माझं मशीन थोडं बरं आहे म्हणून लोक तारखा घेत आहेत. उद्या माझे 2-4 दात पडले काल तारखे दिलो, ते हवा जायला लागली, ती उरफट बोलायला लागले, दुसरा भाव. पावसाळा संपलं कुठं खेकडं निघत. रात गई बात गई. अंगातली ताकद जपून वापरा. 2, खिशातला पैसा जपून वापरा. कशातही पैसा काढ नको बावळटासारखा. लक्ष्मी चंचल आहे, जरा येडेपणा करू नका. 105 TMCच्या जायकवाडीनं तळ गाठलाय. तुझ्याकडे किती नोट आहे? 4 लाख 2 पंप म्हणजे शेठ समजू नको तू स्वतःला. 100 रुपयाची प्याला म्हणजे गावाचा बाप झाला का तू? अय काय आहे तुमच्याकडे? अय पैसा आहे तो जपून वापरा. काय मध्ये तू? आणि या जगात पैसे नसले तर काय की म्हणजे तुम्ही कशात पैसे घालू नका बावळाटवाडी. मेहंदी आणली लग्नात आता, मेहंदी मेहंदी ते 10 रुपयाचं नळकंड आहे ते कोण मांजरीची घाण कुत्र्याची घाण कुठून आणली? शालू घेतला का लग्नात? शालू, अय शालू घेतला? किती वेळा नेसली? काहीच वाटलं नाही का? अय नाही, त्या 20,000च्या शालूच्या जर साड्या घेतल्या असत्या ना, तुला शेवटची साडी सुद्धा त्याच्यातलीच काम आली असती. काय पैसे घाल ती मेहंदी आणली आणि ती नवरीची मेकअप लग्नात जरा कमी करा. कुठून आणली ती नवरी? नवरी आला ओळखू येईल दुसऱ्या दिवशी. तिथे जवळून गेली, तो म्हणतो मला वाटलं कलवरी. अरे काय नवरदेव काय नवरी सजित आहे बावळटासारखं. इथवर मी मेहंदी, इथवर हिरव्या बांगड्या, इथल्या फटीत चमकी, इथं चमकी, इथं चमकी, खाली चमकी, इथं मधल्या फटीत चमकी, भुवयांना कलर, केसांना कलर, केसाला असा फुगा, एक बदगा आला हो.
नाही तर मग सगळे केस मोकळे. अगं तू घुमती काय हिंडती काय कळत? आणि बोलणं एकदम सिस्टमॅटिक. मग त्या डॉक्टर गुरुजी होती का व्याकरण शिकायला पुढे टीम मध्ये आता बावलाटासारखं एव्हा एव्हा तेव्हा केव्हा पागलच ती. एव्हा तेव्हा केव्हा अय्या एव्हा तेव्हा केव्हा अय्या वाव वाव आणि चालली कापूस याचा आहे वाव. 4 रुपये किलो कापूस येते ती वाव. आणि तिची सासू म्हणते, जाऊ मोर बाई, माझ्या पप्पाचा उशिरा झाला बरं का, पण वस्तू लय जोरात मिळाली बाई. मी तर खुशाल डोळे मिठाय मोकळे झाले. मी पहिल्या आठवड्यातलं सांगतो बरं का तुम्हाला. आणि एकदा ती जाऊन आलं ते मॉडेल आणि त्याचं जुगाड जमलं का मग तिच्या सासूला विचारायचं कसं काय, काय सांगतीन काय ऐकतीन, फार मा पप्या येडा झाला ग बाई, येडा झाला, सारखा त्या पोरी मागं झेंड होतो बाई, कपाशीतय संगत तुरीतय संगत. आता तर 2-4 दिवसापासून आथरू नाही पप्यास टाकतो बाई आपलं डोकं. आणि 5-6 दिवसापासून आहे ना बाई, पप्प्याला जर गाईचं दूध काढायला लावलं ना तर ती पोर पुढं उभी केली तरच दूध निघायचं, नाही तर दूधही निघत नाही. मला तर असं वाटतं बाई नक्की त्या पोरीने माया पोराला काहीतरी अशा म्हणणाऱ्या माया पुढे बसल्या आता. अरे बाबा माझा प्रकाशाला मी आरती केली कुणाची?
काकड आरती माझा कृष्ण सभागिया, काकड आरती माझा कृष्ण सभागिया,
बसायचं कवर आहे, वाजली किती? मी 8:30ला उभं राहिलो, आता 10:30 वाजले. आज काय चालेल जेवायचं
15 मिनिटं
संपवायचं नाही?
15 मिनिटं.
विठाल विठाल.
एक मिनिट बस, खाली बस. अंगातली ताकद जपून वापरा. तो एक, दोन, खिशातला पैसा जपून वापरा आणि तीन, आयुष्यातली वेळ जपून वापरा. पाया पडतो तुमच्या गायक वादकांसकट, भजनांसकट, महाराज मंडळी सकट. एक सेकंद सुद्धा कधी वाया घालू नका. काम नाही झोपून घ्या. झोप झाली टीव्ही पहा, टीव्ही झाला वाचन करा, वाचन करा, ध्यान करा, धारणा करा. मोबाईलांमध्ये गेमी खेळत बसू नका. कीर्तन संपल्यावर गायक वादकच 3-3 वाजेपर्यंत गेम खेळत. हे लोकांना सकाळी ब्रह्म सांगतात तोंड धोडायची. आता हे आमचं सोडून द्या, मी मोबाईल वापरत नाही, आपली परिस्थिती नाही मोबाईल घ्यायची. मी माझ्या आयुष्यात 30 वर्ष झाले अजून पाण्याची बाटली सुद्धा विकत घेतली नाही. कीर्तन नाही नाही, लय झालं. दान करायचं, दानाची नाही आहे. इथंच बाटली उरली हीच घेऊन जाणार गेला तर. पैसे आता पोराचं ऍडमिशन आणलं ना कोणालाही मदत करा, मुलीचं ऍडमिशन आणलं ना कोण, गरीबाला मदत करा. आणि मोठ्यांची मदत घेताना त्यांचे उपकार म्हणून घेऊ नका, दातृत्व म्हणून घ्या. आपण जेव्हा ह्या लोकांच्या मोठमोठ्या लोकांची मदत घेतो ना, सप्त्याला याला त्याला, त्या लोकांची आपल्याकडे पाहण्याच्या दृष्ट्या विकत घेतल्यासारख्या नाही झाल्या पाहिजे. आपण आपला स्वाभिमान राखला पाहिजे. ते आपल्याला सप्त्यांना मदत केली का त्यांची लाल करावं लागते अर्धा अर्धा तास. ते पुण्यही नाही पापही नाही, गाढव गेलं शेतात काय होतं? ते अंगातली ताकद जपून वापरा, आयुष्यातली वेळ जपून. मी मोबाईल वापरत नाही, मी अजून मोबाईल एकच सुद्धा घेतला नाही आयुष्यात, कधीच नाही. कोणत्या दुकानाच्या उद्घाटनाला एवढाच मोबाईल आहे. मला व्हॉट्सअप नाही, मला फेसबुक नाही, स्क्रीन टच नाही, ते तुमचं लाईव्ह फ्यू काय म्हणतात ते नाही, इंस्टाग्राम कोण मिळालं तपास नाही, कोण आलं तपास नाही, काय कोणचं घेणं नाही. आपण आपल्या मस्तीत जगायचं. ज्याला गरज आहे तो आपल्याकडे येईल. शिळीला बकरू झालं काय व्हॉट्सअपला पडायची गरज आहे? शिळीत बोकड्या पाहिजे ना. मी तर लाय जास्त वेळ लघवी केली तरी स्टेटसला आहे. काय पागलपणा आहे जेवताना स्टेटसला. आता कुत्रीला पिलू झालं, तुला खात्री आहे का तोच कुत्रा होता? काय पाहिजे, काहीच गरज नाही मला, काहीच गरज नाही. काय मदत, काय किंमत कमी होते का माणसाची समाजात? नाही, हे नाही करतच नाही. काही झालं का ते व्हॉट्सअप, काही झालं का फेसबुक, जेवायला आलं व्हॉट्सअप. तो जेवत होता, मग बाकीची काय पालथी पडत होती. आणि ही मंडळी विकली, क्लिपा बिलिपा टाकणारी मंडळी, ही विकलेली मंडळी, हे फक्त गरीबाचाच गेम करू शकता, मोठ्याची लालच करीत राहा. त्यांना त्यांना काय घेणं आहे? अय, अंगातली ताकद जपून वापरा, खिशातला पैसा जपून वापरा, आयुष्यातली वेळ जपून वापरा. आणि चार, कोणालाच घाबरू नका, काळाला घाबरा.
अरे, तुम्हाला सगळे माफ करतील पण काळ माफ करणार नाही. 5, तुम्ही गरीब आहात तर तुम्हाला शत्रू नाही, तुम्ही मोठे झाले तरच शत्रू आहे. आणि 6, शत्रू कधीच बाहेरचे नसतात. आणि 7, जी लोक तुमच्या तोंडावर तुम्हाला अतिशय चांगलं म्हणतात तीच लोक तुमच्या गैरहजेरीत तुम्हाला नाव ठेवतात. तुम्हाला वाटतं आम्हाला लोक मानतात, चुकीचं आहे. काही लोक म्हणतात लोकांची आमच्यावर श्रद्धा आहे, लोकांनी बाप उचलून आपटले, आपल्या लोकांना श्रद्धा. माऊलीच्या भाषेत सांगू, पूज्यता डोळा स्वकीर्ती कहाणी. हो, हा चाललेला सप्ताह पुढे चालत राहो. पुरुषोत्तम पाटील आणि त्यांचा सगळ्या भक्ती परिवाराला परमेश्वर उदंड आयुष्य देवो. एकदा प्रेमानं भजन करा. विठोबा
रखुमाई.